नमस्कार, मी सुहास, प्राईम पॉइंटमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. खरं तर गेले आठ एक दिवसापासून मला अनेकांचे असे मेसेज आले की तुम्ही जरांगे पाटलांवर का नाही व्हिडिओ केलात, म्हणजे तुम्हाला जरांगे पाटलांच्या आंदोलनाबद्दल काय वाटतंय किंवा आत्ता jarangepatil मुंबईत येत आहेत त्याबद्दल तुमचं मत काय आहे, सरकार या आंदोलनाकडे कसं बघतंय, सरकारची भूमिका काय आहे, याबद्दल तुम्ही तुमचं काहीच मत मांडलेलं नाही, त्यामुळे जरांगे पाटलांवर व्हिडिओ का केला नाही असा प्रश्न अनेकांनी विचारला. आज तशी वेळ आहे म्हणून म्हटलं की एक तर लोकांच्याही मनातले प्रश्न आहेत आणि आज तशी वेळ पण आहे म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. अर्थात व्हिडिओचं शीर्षक देखील तुम्ही जर बघितलं असेल तर जरांगे पाटलांसाठी रात्र वैऱ्याची आहे का असा प्रश्न पडू शकतो, अशी स्थिती आहे. आता मुळामध्ये jarangepatil जे आहेत त्यांचं मराठा समाजाला जे आरक्षण मिळावं यासाठीचं आंदोलन जे आहे, गेले तीन वर्ष हे आंदोलन चालू आहे. आपण बघतोय jarangepatil सातत्याने मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन करतायत, वेळ प्रसंगी ते उपोषण करतायत. अनेकदा दोन ते तीन वेळेला आपण बघितलेलं आहे की सरकारकडनं जरांगे पाटलांना आश्वासन दिलं गेलं, त्यानंतर जरांगे पाटलांनी चार पावलं मागे जात आपलं उपोषण सोडलं. एकदा तर jarangepatil मुंबईपर्यंत आले होते, नवी मुंबईत त्यांना रोखलं गेलं. तिथं त्यावेळचे जे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे हे स्वतः जाऊन जरांगे पाटलांना भेटले, तिथं त्यांनी जरांगे पाटलांना लेखी आश्वासन दिलं आणि मग त्यानंतर पुन्हा जरांगे पाटलांनी आपलं आंदोलन जे आहे ते मागे घेतलं. पण आता पुन्हा अशी परिस्थिती आहे की तुम्ही आम्हाला लेखी दिलं, आम्हाला आश्वासनं दिलीत, पण याबद्दलची जी कार्यवाही आहे ती काही पुढे जाताना दिसत नाहीये. सातत्याने सरकार काय म्हणतंय की आम्ही मराठा समाजाला ई डब्ल्यू एस मधनं दहा टक्के दिलेले आहेत, ए सी बी सी मधनं आम्ही मराठा समाजाला फायदा मिळेल या पद्धतीचं टक्केवारी दिलेली आहे. परंतु जरांगे पाटलांचं म्हणणं आहे की मराठा समाज म्हणजेच कुणबी आहे आणि कुणबी जात प्रमाणपत्र असल्याचे अनेक दाखले आता समोर आलेले आहेत आणि तेव्हा जे कुणबी दाखल्या प्रमाणपत्र सापडतायत त्या सगळ्या कुणबींना, म्हणजे कारण ते मराठेच आहेत त्यामुळे सरसकट सगळ्यांना तुम्ही आरक्षणामध्ये आणलं पाहिजे आणि प्रत्येकाला आरक्षण मिळालं पाहिजे.
हा एक प्रकारची भूमिका जरांगे पाटलांची आपण बघितलेली आहे. आता माझा मुद्दा असा आहे, म्हणजे जो तुम्ही मला तीन चार प्रश्न जे विचारले त्याचं मी उत्तर तुम्हाला देतो. जरांगे पाटलांचं आंदोलन योग्य आहे का? अतिशय योग्य आहे. का? तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं मिळालं पाहिजे ही जी जरांगे पाटलांची भूमिका आहे ही भूमिका अतिशय रास्त आहे, अतिशय योग्य आहे. दुसरी गोष्ट, सरकार सरकारच्या पातळीवर या आंदोलनाकडे कसं बघताय हा जर प्रश्न आपण केला तर सरकार वेळ मारून नेण्याचा प्रयत्न हा प्रत्येक वेळी करताना आपल्याला बघायला मिळतोय. आश्वासनं तोंडी दिली जात आहेत, आश्वासनं लेखी दिली जात आहेत किंवा कधी कधी सरकारकडनं अशाही पद्धतीची वक्तव्य होतात की आरक्षण राज्य पातळीवर देता येणार नाही, त्याला केंद्राची मंजुरी लागेल, त्याला सर्वोच्च न्यायालयाची मंजुरी लागेल. माझं म्हणणं या बाबतीमध्ये अतिशय स्पष्ट आहे, म्हणजे आपण याच्या क्लिष्टतेकडे जायला नको. म्हणजे आता यातले काय कायद्यामध्ये काय सांगितलंय, कायद्याचा किस पाडणारे आपण कोणीच नाही होत. साधी सरळ गोष्ट आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. पन्नास टक्क्याची मर्यादा आहे, या मर्यादेमध्ये हे कसं बसवता येईल, मग यांना ओबीसीतनं आरक्षण देता येईल का यांना स्वतंत्र आरक्षण देता येईल? माझं म्हणणं एवढंच आहे की सरकारने समोर येऊन, पुढे येऊन jarangepatil असतील किंवा मराठा आंदोलनासाठी ज्या ज्या लोकांनी आतापर्यंत आंदोलन केलेलं आहे या सगळ्यांना समोर येऊन नेमकी भूमिका काय आहे, नेमकं कायद्यामध्ये काय आहे, संविधानामध्ये काय आहे, केंद्राच्या हातामध्ये याचे काय अधिकार आहेत, राज्य पातळीवर काय अधिकार आहेत, याची एक स्पष्टता द्यावी, जी आतापर्यंत स्पष्टता ही कुणीच देत नाहीये. फक्त या गोष्टीला एका चेंडूप्रमाणे टोलवलं जात आहे आणि त्यामुळे हे आंदोलन चिघळत जात आहे. आणि आता जी स्टेज येऊन बसलेली आहे, आता jarangepatil म्हणतायत की आम्ही एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये जाणार, मोठ्या संख्येनं जाणार. जे मागच्या वेळेला आम्ही मुंबईमध्ये धडकलो होतो, जर ती संख्या एक लाखाची असेल तर आता त्याच्या पाचपट संख्येनं आम्ही मुंबईमध्ये धडकणार आहोत. आता ते धडकणार कधी आहेत तर एकोणतीस ऑगस्टला. सत्तावीस ऑगस्टला गणपती येत आहेत, म्हणजे गणेश उत्सव सुरू होतोय आणि त्यानंतर दोन दिवसांनी एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटलांचं jarangepatil किंवा मराठा समाज हा मुंबईकडे कूच करतोय. आता हा जो सगळा तिढा तयार झालेला आहे याच्यावर आपण भाष्य करूयात. माझं स्पष्ट मत मी तुम्हाला सांगतो. एक, jarangepatil यांनी आंदोलनाची जी तारीख ठरवलेली आहे ती माझ्या वैयक्तिक दृष्ट्या जर तुम्ही मला विचारलं तर माझं असं मत आहे की थोडी तारीख चुकलेली आहे. आंदोलन कर करायला पाहिजे का? हो, करायलाच पाहिजे. ताकदीनिशी करायला पाहिजे का? ताकदीनिशी करायला पाहिजे. पण एकोणतीस ऑगस्ट जेव्हा गणेश उत्सव महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतोय, अशा वेळेला त्यातून मुंबईसारखं ठिकाण, मुंबईमध्ये ऑलरेडी आपण बघतोय की मुंबईमध्ये गर्दी आहे, त्यातून गणपती उत्सवामध्ये मुंबईमध्ये गणपतीचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातनं लोक येतातच, पण देशातनं परदेशातनं लोक तिथं येत असतात. अशा वेळेला मुंबईवर जो गर्दीचा ताण आहे याच्यामध्ये जर आंदोलक आले तर काय होईल याची फक्त कल्पना न केलेली बरी. म्हणून मला असं वाटतं की ही तारीख योग्य नाहीये. जरांगे पाटलांनी तारखेचा पुनर्विचार करावा असं माझं प्रामाणिक मत आहे. गणपती गेल्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी आंदोलन करा, मी म्हणतो ताकदी निशी करा, मुंबईत येऊन धडका, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत माघारी जाऊ नका. ही जी सगळी तुमची भूमिका आहे ही शंभर टक्के मान्य आहे. फक्त एकोणतीस तारीख ही काही मला स्वतःला व्यक्तिगतरित्या जर विचारलं तर ती योग्य ठरत नाहीये, कारण आत्ताचं ते वातावरण नाहीये, गणेश उत्सवाचं वातावरण आहे. आज आपण सगळे, हा हिंदूंचा सण आहे, आपण सगळे हा सण मोठ्या उत्सवामध्ये साजरा करतो. आज jarangepatil हे सुद्धा मराठा हिंदूच आहेत आणि त्यामुळे त्यांनी या सगळ्याचा विचार करावा एवढीच माझी त्यातली माफक अपेक्षा आहे किंवा माझं मत आहे. दुसरी गोष्ट, आता काही लोक याच्यामध्ये म्हणतायत की जरांगे पाटलांचं आंदोलन फसत चाललेलं आहे, ते का? तर माझं जरांगे पाटलांना खरंच या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगणं आहे की jarangepatil आज तुम्ही मराठा समाजाच्या आंदोलनाचे योद्धे आहात आणि ज्या पद्धतीनं हे आंदोलन तुम्ही रेटलेलं आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही हे आंदोलन पुढे घेऊन जाता आहात, या मन याविषयी मनामध्ये कोणतीही शंका नाही. पण मग प्रश्न निर्माण होतात की jarangepatil हे राजकीय भाषा का वापरतायत? jarangepatil देवेंद्र फडणवीसांनाच टार्गेट का करतायत? इतर जे नेते आहेत त्यांना टार्गेट का करत नाहीयेत? म्हणजे jarangepatil ही गॅप का ठेवतायत? प्रश्न निर्माण व्हावेत, लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण व्हावेत, अशी ही गॅप का निर्माण होतीये? त्यामुळे याचाही विचार जरांगे पाटलांनी करावा असं माझं स्पष्ट मत आहे. तिसरा, आता आपण कालच्या आणि आजच्या गोष्टीवर येऊयात की जे मला वाटतंय की आजची रात्र म्हणा, उद्याची रात्र म्हणा, ही वैऱ्याची रात्र आहे, ती का आहे हेही आपण बघूयात. आता काल बीडमध्ये जरांगे पाटलांनी सभा घेतली, त्यांनी ठाम भूमिका मांडलेली आहे की आम्ही मुंबईमध्ये जाणारच. असं वाटलं होतं कदाचित jarangepatil याच्यावर पुनर्विचार करतील, पण तसं तो दिसलेला नाही. आणि आज त्यांची बीडमध्ये बैठकही झाली. या बैठकीमध्ये त्यांनी आंदोलनासाठीची जी दिशा असते, म्हणजे सगळेजण कसे जमतील, कसे येतील, आपल्याला कुठे जायचं आहे, कुठे जाऊन आंदोलन करायचं आहे, या सगळ्याचं जे नियोजन असतं या नियोजनाविषयी सुद्धा त्यांनी माहिती दिली. पण त्याचबरोबर जसं jarangepatil प्रत्येक आपल्या सभेमध्ये किंवा आपल्या पत्रकार परिषदेमध्ये जसं ते देवेंद्र फडणवीसांवर बोलतात तसं ते आजही बोलले आणि बोलताना जरांगे पाटलांची जीभ घसरली. त्यांनी जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांच्या मातोश्रींवरनं काहीतरी भाष्य केलं जे आज महाराष्ट्राला पटलेलं नाही. आता त्याच्यामध्ये मग सरकारकडचे, भाजपकडचे जे नेते ते आक्रमक झालेले आहेत. मला असं वाटतं की जरांगे पाटलांनी या गोष्टी टाळायला हव्यात त्या यासाठीच, कारण हेच मुद्दे आहेत जे जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये जाऊ शकतात, हेच मुद्दे आहेत की जे जरांगे पाटलांना अडचणीत आणू शकतात. आता एक लक्षात घ्या, हे बोलताना त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या यांची बाजू घेतली आहे, त्यांनी अजित पवारांची बाजू घेतलेली आहे. म्हणजे बघा, एकनाथ शिंदेंना फडणवीस काम करू देत नाहीत हे jarangepatil बोलतायत. खरं तर त्यांना राजकीय भाष्य करण्याची गरजच काय आहे? आपला मुद्दा आंदोलनाशी आहे. आंदोलनाची धार इतकी धारेधार करा की सरकार त्याच्या पुढे नमलंच पाहिजे. पण इतर गोष्टी जेव्हा त्याच्यामध्ये येतात तेव्हा या आंदोलनाला वेगळा वास लागायला लागतो किंवा जरांगे पाटलांच्या मनामध्ये राजकीय हेतूनी ते प्रेरित झालेत का असा त्याच्याकडे दृष्टिकोन वळू शकतो. म्हणून jarange पाटलांना या गोष्टी अडचणीच्या जाणार आहेत. आता एकीकडे jarange पाटलांनी अशा पद्धतीचं केलेलं वक्तव्य, दुसरीकडे ॲडव्होकेट GunaratnaSadavarte यांनी पोलीस महासंचालकांना पत्र लिहिलेलं आहे, यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की jarangepatil हे उच्च न्यायालयावर दबाव निर्माण करता आहेत, त्याचप्रमाणे गणेश उत्सवाच्या काळामध्ये इथे येऊन ते ताण निर्माण करतायत आणि याच्यातनं कुठलीही स्थिती निर्माण होऊ शकते अशा आशयाचं पत्र हे GunaratnaSadavarte यांनी दिलेलं आहे. आता एक लक्षात घ्या, या पत्राचा जर का गांभीर्याने सरकारकडून विचार करायचा म्हटलं तर याच्यावरनं काही कारवाई सरकार करू शकतं किंवा jarangepatil ज्या पद्धतीची भाषा सध्या वापरतायत या भाषेवरनं सुद्धा कारवाई होऊ शकते. म्हणून मी म्हणतोय सातत्याने की आजची रात्र असेल, उद्याची रात्र असेल, ही जरांगे पाटलांसाठी वैऱ्याची रात्र होऊ आहे का हा प्रश्न पडतो. मग ती का आहे? एक लक्षात घ्या, कितीही झालं तरी सरकार हा मोर्चा रोखण्याचा प्रयत्न करणार. जरांगे पाटलांना मुंबईपर्यंत येऊ दिलं जाणार नाही.
एकतर त्यांची समजूत काढली जाईल, दुसरं त्यांच्या मोर्चाला कुठल्या तरी वेशीवर अडवलं जाईल, तिसरी गोष्ट जरांगे पाटलांना त्यांची भाषा किंवा जो ताण निर्माण होतोय या सगळ्या कारणांमुळे जरांगे पाटलांना अटक सुद्धा केली जाऊ शकते अशी स्थिती आहे. जाऊ शकतेच का आपल्याला माहिती नाही, पण शेवटी सरकार आहे, सरकार मनात आणलं तर काहीही करेल. मुंबईच्या वेशीच्या बाहेर अडवण्याचे प्रयत्न होतील सुद्धा. आणि म्हणूनच मी म्हणतोय की आजची रात्र आहे, उद्याची रात्र आहे, ही जरांगे पाटलांसाठी वैऱ्याची रात्र आहे. आणि त्यातून आता जे दोन दिवस जरांगे पाटलांच्या हाती आहेत त्याच्यामध्ये जरांगे पाटलांनी असे कोणतीही भाषा वापरू नये ज्या भाषेतनं कदाचित दमदाटी केल्याची भाषा असेल किंवा बघतोस तुला आम्हाला कसं आरक्षण मिळत नाही, जर एकतर आरक्षण घेऊन तरी आम्ही परत येऊ नाही तर तुला घालवून तरी परत येऊ, अशा पद्धतीची भाषा जी जरांगे पाटलांची वाढत चालली आहे या भाषेवर त्यांनी संयम आणावा किंवा या बाबतीमध्ये विचार करावा असं एकूण आत्ताच्या या सगळ्या परिस्थितीवरनं मला वाटतं. एकंदरीत जरांगे पाटलांचं मराठा समाजासाठीचं जे आंदोलन आहे हे अतिशय योग्य आहे, फक्त त्याच्या तारखेचा पुनर्विचार जरांगे पाटलांनी जरूर करावा हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. आणि याबरोबरच तुम्हाला सुद्धा jarangepatil जे एकोणतीस तारखेला मुंबईमध्ये येऊन धडकणार आहेत असं म्हणतायत त्यावर तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.